हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या बुधवार 29 ऑक्टोबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. मागील अनेक दिवसांपासून आपण ज्या गोष्टीचा अंदाज लावत होतो की कान्हा नेमका कोण आहे, त्याचे आईबाबा कोण आहेत, सरकार हीच कान्हाची खरी आई आहे का, याचा खुलासा झालाय आणि कान्हाचे आईबाप कोण आहेत आणि ते कोठे आहेत हे समजलंय. मग कान्हाचे आईबाप नेमके आहे तरी कोण आणि कान्हाने सखीला जे काही सांगितलंय ते खरं की खोटं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सखी कान्हाला म्हणते, मी तुझ्याशी लग्न करायला तयार आहे, पण माझी एक महत्त्वाची अट म्हणजे लग्नाआधी मला तुझ्या आईबाबांना भेटायचंय. हे ऐकून कान्हाला जबर धक्काच बसतो आणि त्याचा पडलेला चेहरा पाहून सखी विचारते, तुला एवढा धक्का का बसलाय? तू असा चेहरा का पाडलाय? तुझ्या आईबाबांना त्यांच्या होणाऱ्या सुनेला भेटायचं नाहीये का? आणि मी तुझ्या आईबाबांना भेटल्याशिवाय आपलं लग्न कसं होऊ शकतं? तू तुझ्या लग्नामध्ये तुझ्या आईबाबांना नाही बोलवणार आहे का? कान्हा एक शब्दही बोलत नाही. सखी म्हणते, तसं तर तू खूप बोलत असतो, प्रत्येक विषयात तुला बोलायचं असतं, आपलं मत मांडायचं असतं आणि आता तुझ्या आईबाबांचा विषय निघालाय तर असा गप्प का झालाय? बोल, मला सांग, कुठे तुझ्या आईबाबा? मला त्यांना भेटायचंय आणि त्यांना भेटल्याशिवाय मी हे लग्न करणारच नाही. तेव्हा कान्हाच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. हे पाहून सखीला मोठा धक्काच बसतो. कान्हा बाजूला जातो. सखी विचारते, काय झालंय तुला? आईबाबांचा विषय काढल्यावर तुझ्या डोळ्यात पाणी का आलं? कुठे आहेत ते? कान्हा सांगतो, माझे आईबाबा ह्या जगात नाहीयेत. हे ऐकून सखीला मोठा धक्काच बसतो. तिलाही वाईट वाटतं. ती कान्हाला सॉरी म्हणते आणि विचारते, काय झालंय त्यांना? तर कान्हा सांगतो, मी 12 वर्षांचा असतानाच माझे आईबाबा हे मला कायमचे सोडून देवाघरी गेले. मी 12 वर्षांचा झालो होतो त्या दिवशी माझा वाढदिवस होता. माझे आईबाबा आणि मी शॉपिंगसाठी मार्केटमध्ये गेलो होतो. मला गाडीमध्ये ठेवून आईबाबा हे रस्ता क्रॉस करून एका दुकानात गेले. ते माझ्यासाठी आईस्क्रीम आणायला गेले होते. पण त्याच वेळेस ते रस्ता ओलांडत असताना एका श्रीमंत माणसाच्या गाडीने माझ्या आईबाबांना उडवलं. त्यांना गाडीखाली चिरडून टाकलं. सगळीकडे काचांचा थर साचला होता. माझ्या आईबाबांचं रक्त सांडलं होतं आणि त्या दिवशी माझं आयुष्य, माझं भविष्य सगळं काही उद्ध्वस्त झालं. मी अनाथ झालो. हे सगळं सांगताना कान्हाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. कान्हा रडू लागतो. सखीला वाईट वाटतं आणि ती तिचा रुमाल कान्हाला डोळे पुसायला देते. कान्हा डोळे पुसतो. सखी त्याला म्हणते, I am really sorry, मला हे माहीत नव्हतं. तर कान्हा म्हणतो, जाऊ द्या, पण त्यानंतर मी या चाळीत आलो. या चाळीत आल्यानंतर मला प्रेमाची माणसं मिळाली. दाभाडे मावशीच्या रूपात मला माझी आई मिळाली, आजी मिळाली, किरणसारखा भाऊ मिळाला, आत्या, मामा, काका, लहान भाऊ बहीण असे सगळे नाती मला येथे मिळाली. त्यामुळे आता मला त्याचं काही जास्त वाटत नाही. विषय निघाला म्हणून माझ्या डोळ्यात पाणी आलं, असं म्हणून तो सखीला रुमाल परत देऊ लागतो. तर सखी म्हणते, राहू दे तुझ्याकडे, तू इतका इमोशनल असशील असं मला वाटलं नव्हतं.
कान्हा म्हणतो, आता तर तुम्हाला कळालं ना माझ्या आईबाबाबद्दल. सखी म्हणते, हो ठीक आहे. कान्हा तिला म्हणतो, तुम्हाला माझ्याबद्दल सगळं समजलंय, पण तुमच्या कुटुंबाचं काय? आज सरकार तुम्हाला किती वाईट बोलल्या. जर हे सगळं कन्फ्युजन झालं नसतं, ते गिफ्ट तुमच्यासाठी नाहीये हे जर तुमच्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तीने तुम्हाला सांगितलं असतं तर हा सगळा गोंधळ झालाच नसता ना. सरकार तुम्हाला एवढं वाईट बोलल्याच नसत्या ना आणि हे सगळं घडलंच नसतं. सखी म्हणते, खरंय, माझ्या कुटुंबातील कुणीच मला हे सांगितलं नाही. ती खूप दुःखी होते आणि म्हणते, जाऊ दे. सखी गाडीत बसते. कान्हा बाहेर असतो. सखी ही चिठ्ठी पाहते ज्यात लिहिलेलं असतं, आईकडून सखीला दिवाळीची सप्रेम भेट. ती चिडते आणि ही चिठ्ठी चुरगाळून बाहेर फेकून देते. कान्हा हे पाहतो, तो ही चिठ्ठी उघडतो. या चिठ्ठीत काय आहे ते वाचू लागतो. तर कान्हाला सखी म्हणते, ओ ड्रायव्हर, मला घरी जायचंय, चला लवकर. त्यामुळे कान्हा ही चिठ्ठी खिशात ठेवतो आणि सखीला घरी ड्रॉप करतो. थोड्या वेळानंतर सखी आणि गौतम हे दोघे गप्पा मारत असतात. सखी त्याला चाळीत आज काय काय घडलं हे सगळं सांगते. गौतम म्हणतो, खरंच कान्हामध्ये गट्स आहे, नाहीतर सरकारविरुद्ध उभं राहण्याचं, सरकारविरुद्ध बोलण्याची कोणाची हिंमत नाहीये आणि त्याने तुझ्यासाठी ही हिंमत दाखवली आहे. खरंच तो चांगला मुलगा आहे, तो तुला डिझर्व करतो, तू त्याच्याशीच लग्न कर, नक्की सुखी राहशील. सखीला सुद्धा आठवतं की कान्हाने आजपर्यंत किती वेळेस आपली मदत केली आहे. जेव्हा आपली पहिली भेट झाली होती तेव्हा चाळीमध्ये आपल्या डोक्यावर मंडप पडणार होता, पण कान्हाने मला वाचवलं होतं. त्यानंतर जेव्हा सरकार ही चाळीतल्या लोकांवर चिडली तेव्हा सुद्धा कान्हाने चाळीतील लोकांची बाजू घेतली होती आणि तो सरकारशी भांडला होता, हे सखीला आठवतं. त्यानंतर जेव्हा मी घर सोडून गेले होते तेव्हा कान्हानेच आपल्या आईला आयडिया दिली आणि मग मला घरी आणून सोडलं होतं. हे सगळं ती गौतमला सांगते आणि म्हणते, पण कदाचित त्याला सुद्धा आईचा राग आला असेल ना. गौतम म्हणतो, हो खरंय, तुझ्या आईचा, सरकारचा तर सगळ्यांनाच राग येतो, पण सरकारविरुद्ध बोलण्याची कोणाची हिंमत नाहीये, सगळे तिला घाबरून राहतात. पण कान्हा तसा नाहीये, खरंच त्याच्यामध्ये गट्स आहेत. मला माहितीये तुला कान्हाशी लग्न करायचं नाहीये, आता तो तुला आवडत नाही, पण तुला एक सोपी ट्रिक सांगतो माणसांना ओळखण्याची. माणसं खोटं बोलू शकतात, ते सर्रास खोटं बोलतात, दुसऱ्यांना फसवतात, पण कोणत्याही माणसाचे डोळे कधी खोटं बोलत नाही. त्यामुळे यानंतर तू जेव्हा कधी कान्हाला भेटशील त्याच्या डोळ्यामध्ये पहा, त्याच्या डोळ्यात डोळे घालून बोल, म्हणजे तो तुझ्याशी खोटं बोलू शकणार नाही आणि तो किती खरा आहे, कसा आहे हे तुला नक्की समजेल, हे नेहमी लक्षात ठेव. असं म्हणून गौतम तेथून जातो. सखी याच गोष्टीचा विचार करत असते. तर इकडे सरकार मात्र खूप चिडलेली असते. आज चाळीत सखीने आपला अपमान केला, आपल्याला भिकारी म्हणाली, सर्वात गरीब म्हणाली, हे सगळं तिला आठवतं आणि ती चक्क एक फ्लॉवर पॉट फेकून देते. या फ्लॉवर पॉटच्या आवाजाने सखी तेथे येते आणि विचारते, काय झालं आई, फ्लॉवर पॉट तुझा धक्का लागून पडला का? मीनाक्षी, परशुराम, उर्मिला सगळे तेथे येतात.
सरकार ही परशुरामवर चिडून म्हणते, मी तुला सांगितलं नाही तर तू काहीच काम करणार नाहीये का? सखीच्या लग्नाची, तिच्या साखरपुड्याची तयारी कोण करणार? परशुराम म्हणतो, सरकार तुम्ही मला याबद्दल काही सांगितलंच नाही. तर सरकार म्हणते, तुझ्यात तर एवढी अक्कल नाहीये, सांग काम आहे एक नंबरचा, सांगितलेलं कामही तुला नीट करता येत नाही, मग न सांगता कसं करशील? तुला तर स्वतःला मूल जन्माला घालता आला नाही, पण ही सखी तुझ्या मुलीसारखीच आहे ना, मग तिच्या साखरपुड्याचा विचार कोण करणार? त्याची तयारी कोण करणार? स्वयंवर झालंय, मग काय गप्प बसून राहायचं का? लवकरात लवकर तिच्या साखरपुड्याची तयारी करायची. हे ऐकून सखी आणि घरातील सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. तेवढ्यात गौतम तेथे येतो आणि विचारतो, काय गोंधळ चालाय, आता काय झालंय? सरकार त्याच्यावर चिडून म्हणते, तुला येथे कोणी यायला लावलंय, आत्ताच्या आत्ता येथून निघायचं. आणि ती परशुरामला म्हणते, सगळी तयारी करायला घे. उर्मिला ही सरकारजवळ येते आणि म्हणते, सरकार या परशुराम दादांना काय तयारी जमायची आहे, सगळी तयारी मी करते आणि आमच्या गल्लीत आहे ना एक खूप भारी टेलर आहे, तो अशा भारी भारी डिझायनर साड्या शिवतो ना की बस, मी माझ्या आईला आत्ता फोन करते आणि तुमच्यासाठी एक भारी डिझायनर साडी मागून घेते. सरकारला खूप राग येतो आणि ती उर्मिलाच्या सनसनीत थोबाडीत मारते. सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. सरकार उर्मिलावर ओरडून म्हणते, अक्कल आहे का काही तुला? येथे काय चाललंय आणि तू काय बोलतेस? अशी फालतूची बडबड नाही करायची, साखरपुड्याची तयारी सुरू करायची. ती परशुराम जवळ येते आणि परशुरामला म्हणते, आत्ताच्या आत्ता गुरुजींना फोन करायचा आणि साखरपुड्याचा मुहूर्त त्यांना विचारायचा. परशुराम म्हणतो, मी त्यांना विचारतो की मुहूर्त कधी आहे. तर सरकार म्हणते, विचारू नको, त्यांना सांग की 4 दिवसांच्या आत मला साखरपुड्याचा मुहूर्त हवाय. परशुराम हो म्हणतो. सखी म्हणते, काय चाललंय हे सरकार, येथे माझ्या साखरपुड्याचा विषय सुरू आहे ना आणि मलाच कुणी काही विचारत नाहीये, मला तरी काहीतरी विचारा. सरकार सखीवर चिडून म्हणते, तुला काय विचारायचंय? तुला दिवाळीत जाऊन चाळीत फटाके फोडायची खूप हौस आहे ना, त्यामुळे आता दिवाळीचा सर्वात मोठा फटाका मी फोडणार आणि येत्या 4 दिवसात तुझा साखरपुडा होणार, तू फक्त साखरपुड्याची तयारी कर. सखी चिडून म्हणते, पण मला हा साखरपुडा नाही करायचा आहे. सरकार म्हणते, तुला कोणी विचारत नाहीये, मी तुला सांगते आणि मी सरकार आहे, मी कोणाशी डिस्कस करत नाही, कोणाला काही विचारत नाही, फक्त ऑर्डर सोडत असते आणि इतरांनी माझ्या ऑर्डर्स पाळायच्या असतात, त्यामुळे गपचूप साखरपुड्याची तयारी सुरू करायची आणि कान्हाबरोबर साखरपुडा करायचा, असं म्हणून ती सखीला डोळे दाखवते. सखी चांगलीच घाबरते आणि ती परशुरामला म्हणते, आत्ताच्या आत्ता साखरपुड्याची सगळी तयारी सुरू व्हायला हवी, गुरुजींना फोन कर. आणि सरकार रूममध्ये निघून जाते. सखी रडू लागते की या घरात सगळं माझ्या मनाविरुद्ध होतंय, माझं लग्न, माझा साखरपुडा होतोय आणि कुणी मला काहीच विचारत नाहीये, आणि ती दुःखी होऊन रडू लागते. सरकार रूममध्ये जाते आणि गुरुजींना कॉल करते, सांगते आता तुला परशूचा कॉल येईल, त्याला साखरपुड्याचा मुहूर्त 4 दिवसांनी आहे असं सांगायचं, आणि ती फोन कट करते. सखी रडत असते. गौतम तिला म्हणतो, तू इतकी का टेन्शन घेतेस, का रडतेस? मी तुला सांगितलंय ना कान्हा तुझ्यासाठी योग्य मुलगा आहे आणि त्याच्याशी लग्न करून तू नक्कीच सुखी होशील. सखी रडत रडत म्हणते, जसे माझे बाबा मला सोडून गेले ना तसं मी सुद्धा कायमचं हे जग सोडून जावं असंच मला वाटतंय. गौतमला वाईट वाटतं आणि तो सखीला समजावून सांगतो, तू दादाची मुलगी आहे, तुझ्या बाबांची मुलगी आहे, हे लक्षात ठेव. तुझे बाबा कधीच अशी हार मानत नव्हते. समोर कोणतंही संकट आलं तरी ते ठामपणे उभं राहायचे. त्यामुळे तू सुद्धा अशी हार मानायची नाही आणि या संकटाला तोंड द्यायचं. आता डोळे पुस आणि खंबीरपणे उभी राहा. सखी डोळे पुसते आणि आता असं रडायचं नाही ठरवते. दुसऱ्या दिवशी सकाळी कान्हा हा दाढी करत असतो. तेवढ्यात परशुराम त्याला कॉल करतो आणि म्हणतो, तेरवा तुझा साखरपुडा आहे. कान्हाला आश्चर्याचा धक्काच बसतो आणि तो विचारतो, उद्या परवा तेरवा माझा साखरपुडा आणि हे कुणी ठरवलं? तर परशुराम सांगतो, हे सरकारने ठरवलंय आणि सरकार ठरवताच तसंच होत असतं. तू आमच्या इथे नाश्त्याला ये, तेव्हा सरकार तुला सगळं काही सांगतील. कान्हा विचारतो, तुमच्याकडे नाश्त्याला काय? मीनाक्षी तेथून जात असते. परशुराम फोन स्पीकरवर ठेवतो आणि म्हणतो, सांग त्याला नाश्त्याला काय? मीनाक्षी सांगते, नाश्त्याला फ्रुट्स आहेत, उपमा आहे, त्याचबरोबर इडली, डोसा आणि सांबर सुद्धा आहे. कान्हा हा आपल्या मित्राला विचारतो, आपल्याकडे नाश्त्याला काय? हा मित्र सांगतो, आपल्याकडे झणझणीत तर्रीवाली मिसळ आहे आणि गरमागरम पाव आहे. कान्हा हा परशुरामला म्हणतो, ऐकलत का, तुमच्या त्या गुळगुळीत नाश्त्यापेक्षा आमच्याकडे झणझणीत रश्श्यावाली गरमागरम पावाची मिसळ आहे. तेथे डोळ्यातलं पाणी लपवून ते इडली सांबर खाण्यापेक्षा आमच्याकडे या झणझणीत मिसळ खा, तुमच्या डोळ्यात खरोखरचं पाणी येईल. परशुरामला राग येतो आणि तो चिडून म्हणतो, तू मला खूप लाईटली घेतोय, मी सरकारचा माणूस आहे हे लक्षात ठेव. तर कान्हा म्हणतो, सरकारचं कुणीच नाहीये, सरकार फक्त सगळ्यांना आपल्या तालावर नाचवत असते आणि मी तुम्हाला लाईटली घेत नाहीये. तुम्हाला जर काही किंमतच नाहीये तर तुम्हाला लाईटली काय घ्यायचं? मी अजूनही विसरलेलं नाहीये की सरकारने माझ्यासमोर तुमची कशी सनसनीत थोबाडीत वाजवली होती, तुमचं मुस्काट फोडलं होतं. परशुरामला आठवतं की जेव्हा केबिनमध्ये सरकारने माझ्या थोबाडीत मारली होती तेव्हा कान्हा तेथे होता. परशुराम चिडून म्हणतो, माझ्याशी असं बोलायचं नाही, मला इज्जत द्यायची. कान्हा म्हणतो, ज्याला इज्जतच नाहीये त्याला कसली इज्जत द्यायची? मला आता कळलंय कोणाला इज्जत आहे आणि कोणाला इज्जत नाहीये आणि कोणाला किती द्यायची आणि किती नाही द्यायची. परशुराम खूप चिडतो आणि फोन कट करतो. तर कान्हा विचार करतो, ही तर अजून सुरुवात आहे, पहा यानंतर काय काय होतंय. तर परशुराम विचार करतो, या कान्हाला मी आता सोडणार नाही, मी नक्कीच त्याला याची शिक्षा देईल.
पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की सगळेजण हे नाश्त्याला बसलेले असतील. सरकार ही सखीला सांगणार की तेरवा तुझा साखरपुडा आहे. हे ऐकून सखीला मोठा धक्काच बसेल आणि त्याच वेळेस कान्हा तेथे येईल आणि कान्हा सर्वांना सांगणार की मी असं ठरवलंय की जोपर्यंत या घरातील सगळे लोक मला स्वीकारत नाही तोपर्यंत मी हा साखरपुडा करणार नाही. त्यामुळे सखीही चिडेल आणि म्हणेल मी सुद्धा ठरवलंय की माझ्या मनाविरुद्ध हा साखरपुडा होतोय आणि मी सुद्धा हा साखरपुडा करणार नाही. आणि त्यानंतर ती तिच्या बाबांच्या फोटोशी बोलू लागेल आणि त्यांना सांगेल की तुम्ही गेल्यानंतर सगळं माझ्या मनाविरुद्ध या घरात होतोय, तुम्ही असते तर असं कधीही झालं नसतं. त्यानंतर कान्हा हा सखीला जी गिफ्टवर चिठ्ठी मिळाली होती आणि अगरबत्तीच्या पुड्यावर मीनाक्षीने जी चिठ्ठी लिहिली होती ते हँडरायटिंग मॅच करणार आणि त्याला समजणार की हा सगळा प्लॅन मीनाक्षीचा होता. मीनाक्षीने जाणून बुजून त्या गिफ्ट्सवरची चिठ्ठी बदलली, ज्यामुळे हा सगळा गोंधळ उडाला आणि सरकार आणि सखीमध्ये एवढा मोठा राडा झाला. घरचा विभीषण सापडलाय आणि या विभीषणला सगळ्यांसमोर आणण्याची वेळ झालीये, याचा फायदा करून घेण्याची वेळ झालीये असा विचार कान्हा करणार. तर सरकार ही कालकोठरीमध्ये पोहोचेल आणि तेथे सखीच्या बाबांसमोर हे कॅलेंडर फेकेल आणि त्यांना सांगेल की तुझ्या पोरीच्या साखरपुड्याचा दिवस ठरलाय, 4 दिवसात तिचा साखरपुडा होणार आहे आणि लवकरच तिचं लग्न होणार आणि एकदा का तिचं लग्न झालं मग तिच्याबरोबर काय घडणार हे तुला माहितीये. हे ऐकून सखीचे बाबा खूप दुःखी होतील. म्हणजे आता एकूणच सरकारने फक्त पुढील 4 दिवसात सखी आणि कान्हा या दोघांचा साखरपुडा करायचं ठरवलंय. मग या दोघांचा साखरपुडा होणार का? कारण या दोघांनाही साखरपुडा करायचा नाहीये. एकीकडे सखीने सांगितलंय की साखरपुडा माझ्या मनाविरुद्ध होतोय म्हणून मी उभं नाही राहणार, तर कान्हा सुद्धा म्हणालाय की जोपर्यंत घरातील सगळे लोक मला स्वीकारत नाही तोपर्यंत मी हा साखरपुडा करणार नाही. पण सरकार जे ठरवते ते करूनच राहते. ती या दोघांना सुद्धा धमक्या देऊन नक्कीच साखरपुड्याला उभं करेल एवढं मात्र नक्की. मग कसा असेल सखी आणि कान्हाचा साखरपुडा, कसा असेल त्यांच्या साखरपुड्याचा मोठा धमाका आणि त्यानंतर त्यांचं लग्न कधी होणार हे तर येणाऱ्या काही एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. खूप खूप धन्यवाद.